नमस्कार. कालच माननीय मंत्री भुजबळ साहेब यांनी ओबीसी मेळाव्यामध्ये बोलताना मराठा समाज आणि ओबीसीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची काही वाक्य उच्चारली गेली. भुजबळ साहेब, मी संजय कोकाटे जरी मराठा समाजाचा असलो तरी मी कुणबी सर्टिफिकेट काढलेलं नाही आणि काल परवा जो सर्वे आला त्यामध्ये पण मी सांगितलं की मला कुणबी सर्टिफिकेट काढायचं नाही. परंतु मराठा समाजामध्ये जे गरीब आहेत त्यांच्यासाठी जरांगे दादा जे प्रयत्न करतायत आणि त्याचा जर आपल्याला त्रास होत असेल की मराठा समाज ओबीसीमध्ये आल्यानंतर ओबीसीच्या हक्कावरती गदा येणार आहे जर असं आपल्याला वाटत असेल तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण जरांगे दादांच्या बरोबर हा हात मिळवणी करून दोघांनी मिळून केंद्र सरकारकडून ओबीसीचा कोटा वाढवून घेण्यासाठी प्रयत्न करावेत. जसे आपण आपल्या समाजासाठी झटता आहात तसेच जरांगा दा जरांगे दादा हे त्यांच्या समाजा समाजासाठी झटत आहेत. मी हरिभाऊ गोरे नावाचे इथले नाभिक आहेत. गेले पंचवीस तीस वर्ष ते माझ्या डोक्याची केसं कापतात. आज ग्रामीण भागामध्ये एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, उच्चवर्णीय असेल, सर्व लोक आनंदानं राहतात आणि राहणार ही मी तुम्हाला खात्री देतो. पण तुमची समाजामध्ये गेलेली पत सुधारण्याच्या नादामध्ये आपण समाजा समाजामध्ये भांडणं लावताय, कृपा करून असं करू नका. जर सगळ्यांच्याच गोरगरिबांना न्याय मिळावा असं आपल्याला वाटत असेल तर कृपा करून आपण जरांगे पाटलाला आणि मराठा समाजाला दुश्मन समजू नका. आणि आपण कितीही प्रयत्न केला तरी ग्रामीण भागामध्ये सर्व समाज एकत्रच राहणार एवढंच मी सांगतो. आणि शेवटी शंभू महादेवचरणी प्रार्थना करतो की भुजबळ साहेबांकडून अशी वाक्य बाहेर येऊ नयेत की ज्यामुळे समाजा समाजामध्ये भांडण निर्माण होतील. आणि पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येकाला आपल्या आपल्या समाजाच्या हक्काचे मागणीचा अधिकार आहे, परंतु जरांगे पाटील हे नुसतं आंदोलन करू शकतात. भुजबळ साहेब, आपण सत्तेत आहात, आपण जर मनात आणलं तर दहा पंधरा टक्के ओबीसीचा कोटा वाढवून घेऊ शकता आणि जरी मराठा समाज ओबीसीमध्ये आला तर त्यात काही तोटा होणार नाही. तर जी शक्ती मराठा समाजाला जरांगे पाटलांना नावं ठेवण्यामध्ये क वाया घालवतोय तीच शक्ती आपण ओबीसीचा कोटा वाढवून घेण्यामध्ये घालावी एवढीच विनंती करतो. नमस्कार.